नमस्कार मित्रांनो, Stockfinity मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला फ्युचर अँड ऑप्शन्समध्ये काही स्टॉक सजेस्ट करणार आहे जे ऑलमोस्ट ब्रेकआउट लेवलला आलेत किंवा ज्यांच्यामध्ये वीकली बेसिसवर ब्रेकआउट झालेलं आपल्याला बघायला मिळते आणि त्या स्टॉक्समध्ये पुढच्या आठवड्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला पोटेन्शियल जे आहे ते बघायला मिळते. तर असे मी काही स्टॉक्स तुम्हाला सजेस्ट करणार आहे आणि ते स्टॉक जे आहे ते प्युअरली मी FNO सेगमेंटसाठी शॉर्टलिस्ट केलेत की जर तुम्हाला स्टॉक स्पेसिफिक जर फ्युचर अँड ऑप्शन ट्रेडिंग करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही त्यामध्ये करू शकता. ते थोडेसे ब्ल्यू चिप स्टॉक्स आहेत आणि थोडे महागडे स्टॉक्स आहेत, तर तुम्ही त्यामध्ये FNO पण करू शकता आणि किंवा तुम्ही त्यामध्ये स्टॉक स्पेसिफिक पण अप्रोच ठेवून तुम्ही ते स्टॉक्स वर तुम्ही फोकस करू शकताय. कुठल्याही प्रकारचं बाय किंवा सेल रिकमेंडेशन नाही आहे, हे माझं स्वतःचं अनालिसिस आहे जे मी तुमच्यासोबत इथे आज शेअर करणार आहे. पहिला स्टॉक जो आपल्या याच्यामध्ये आहे, वॉच लिस्टवर आहे, तो म्हणजे ग्रासिम इंडस्ट्रीज. तर ग्रासिम इंडस्ट्रीजमध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, हा वीकली चार्ट आहे आणि वीकली चार्ट जर तुम्ही याचा पाहिलात तर यामध्ये तुम्हाला हा स्टॉक जो आहे तो एक्झॅक्टली ब्रेकआउट लेवलला आपल्याला ट्रेड करताना दिसतोय. आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, इथे बऱ्यापैकी यानं रेंज जी आहे ती बनवली आहे. म्हणजे जवळजवळ हा डिसेंबरपासून ते आता जवळजवळ फेब्रुवारी एंड, आता फेब्रुवारी म्हणजे साधारण 2 महिन्यापर्यंत हा स्टॉक जो आहे या एका ठराविक रेंजमध्ये आपल्याला इथे ट्रेड करताना दिसतोय. आणि ही रेंज जेव्हा आता याने ब्रेक करेल तर त्यानंतर पुढचा जो आपला टार्गेट आहे तो साधारण 2340 पर्यंतचा आपण यामध्ये टार्गेट जो आहे तो ठेवू शकतोय. आणि जर तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये यासाठी स्पेसिफिक फ्युचर अँड ऑप्शन्समध्ये जर तुम्हाला ट्रेड करायचं असेल तर त्यासाठीही हा स्टॉक्स तुम्हाला एक चांगला ऑप्शन म्हणून आपल्याला बघायला मिळतोय. कारण यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, व्हॉल्यूम पण डे बाय डे तुम्हाला व्हॉल्यूम इन्क्रीज होताना दिसतोय. आणि जर तुम्ही यामध्ये साधारण 2200 किंवा 2200 किंवा 2220 चा जर तुम्ही CE बघाल तर त्यामध्ये तुम्हाला एक चांगलं पोटेन्शियल आहे की जो CE तुम्हाला चांगल्या प्रकारचे रिटर्न्स जो आहे तो आपल्याला त्यामध्ये देऊ शकतोय. तर हा होता पहिला स्टॉक ग्रासिम इंडस्ट्रीज, ज्यामध्ये तुम्हाला एक एक्झॅक्टली ब्रेकआउट लेवलला हा स्टॉक्स आपल्याला आलेला दिसतोय. आणि इथून तुम्हाला साधारण 7.5 ते 8% टार्गेट्स जे आहेत ते यामध्ये पुढच्या आठवड्यात किंवा येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतात.
सोबत एक्झॅक्ट जर तुम्ही याच्यामध्ये पाहिलं, या पुढचा स्टॉक आहे ACC limited. तर एक्झॅक्टली ज्या पद्धतीचा चार्ट पॅटर्न किंवा टेक्निकल चार्ट पॅटर्न आपल्याला ग्रासिममध्ये बघायला मिळते, सेम चार्ट पॅटर्न आपल्याला इथे ACC मध्ये बघायला मिळते, ACC लिमिटेडमध्ये. आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर या स्टॉक्सनं जवळजवळ हा चौथ्यांदा रेजिस्टन्स ब्रेक करण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, जवळजवळ याने पहिला अटेम्प्ट याच्या जवळपास केला होता, दुसऱ्या अटेम्प्टला ब्रेक केला पण फेल गेला, तिसऱ्या अटेम्प्टला पण याने इथून ब्रेक करण्याचा प्रयत्न केला पण फेल गेलाय आणि जवळजवळ हा चौथा अटेम्प्ट जो आहे तो आपल्याला इथे बघायला मिळतोय. या अटेम्प्टमध्ये जर ACC ने जवळजवळ ही 2630 ची लेवल जर इथे ब्रेकआउट केली किंवा ही 2630 ते 2640 ची जी ही लेवल आहे, ही लेवल जर याने इथे ब्रेकआउट केली 2633ची, तर मग आपल्याला पुढे इथे 2785 म्हणजे साधारण 6 ते 6.5%चे रिटर्न्स जे आहेत ते आपल्याला येणाऱ्या काही दिवसांमध्ये इथे आपल्याला बघायला मिळतील. ॲक्च्युअलमध्ये जर थोडा लॉंग टर्म आपण याच्यामध्ये व्ह्यू पाहिला तर यामध्ये तुम्हाला जवळजवळ याच्या बॉटमपासून जर आपण याचा टार्गेट कॅल्क्युलेट करायचं म्हटलं तर साधारण तुम्हाला 40%चे रिटर्न्स जे आहेत ते येणाऱ्या काही काळामध्ये याच्यामध्ये एक्सपेक्ट करू शकतात. बट हे स्टॉक्स मी प्युअरली FNOसाठी सजेस्ट करतोय. सो याच्यामध्ये तुमचा जर लॉंग टर्म व्ह्यू असेल तर तुम्ही याच्यामध्ये होल्ड करू शकताय. बट मी फक्त पोझिशन किंवा स्विंग ट्रेडिंगसाठी हे स्टॉक्स तुम्हाला सजेस्ट करतोय की ज्यामध्ये जर तुम्हाला स्टॉक स्पेसिफिक अप्रोच किंवा स्टॉक स्पेसिफिक तुम्हाला कॉल किंवा पुट बाय करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही एक 6-6.5% म्हणजे साधारण 2700, 2780, 2790च्या जवळपास तुम्ही इथे याच्यामध्ये टार्गेट जो आहे तो ठेवू शकता आणि तुमचा जो FNO मध्ये आहे ते त्या FNOसाठी तुम्ही याला ट्रेड करू शकताय. पुढचा जो स्टॉक आहे तो आहे अपोलो हॉस्पिटल. तर हा स्टॉक जर तुम्ही पाहिला तर हा स्टॉक सुद्धा एक्झॅक्टली तुम्हाला इथे ब्रेकआउट लेवलला आपल्याला आलेला बघायला मिळतोय आणि या स्टॉक्सने जर याची ही लेवल ब्रेक केली 6440 किंवा 6437 ही लेवल जर ब्रेक केली तर पुढे आपल्याला जवळजवळ 6 ते 6.5%चे टार्गेट म्हणजे जवळजवळ 6880 पर्यंतची लेवल जी आहे ती आपल्याला या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी पण सेम तुम्ही जवळजवळ 6600 किंवा 6500चा जर तुम्ही CE जर इथे बाय केलात किंवा तुम्ही जर याला एक वॉच लिस्टवर जरी ठेवलात तरी तुम्हाला यामध्ये एक चांगल्या प्रकारचं तुमचं ऑब्झर्वेशन तुम्ही इथे करू शकताय किंवा तुम्हाला इथे CE bye करायचं असेल तर तुम्ही इथे कॉल साईडला पोझिशन जी आहे ती तुम्ही घेऊ शकताय.
पुढचा जो स्टॉक आहे तो आहे तुमचा भारत फोर्ज. तर भारत फोर्ज लिमिटेड ह्या स्टॉक्समध्ये जर तुम्ही पाहिलं तर याने एक्झॅक्टली याचं जे कन्सॉलिडेशनचा जो फेज होता, म्हणजे हे बघा इथून हा स्टॉक, हे बघा इथे एक याने एक रेंज बनवली होती. रेंज बनवल्यानंतर हा रिटेस्ट केली याने या रेंजला, या रेंजचा ब्रेकआउट केल्यानंतर याने परत जो 20 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्याला एकदा हा स्टॉक रिटेस्ट करायला गेला. परत याने हा जो याचा रेजिस्टन्स झोन होता हा ब्रेक केला. परत याने याला ब्रेकआउट केल्यानंतर 20 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या जवळ परत एकदा रिटेस्ट केलाय आणि आता म्हणजे हा जो आहे हा तुम्हाला कम्प्लिटली हायर हाय हायर लोजच्या हायर हाय हायर लोजच्या पॅटर्नमध्ये हा स्टॉक जो आहे तो आपल्याला ट्रेड करताना दिसतोय. ह्या स्टॉक्समध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे बघा एक्झॅक्टली तुम्हाला हायर हायचा फॉर्मेशन आपल्याला इथे बनताना दिसतंय आणि एक्झॅक्टली आता याने याचा जो लेटेस्ट जो हायर हाय होता तो याने ब्रेक केला आणि आता हा पुढच्या हायसाठी जो आहे तो आपल्याला जाताना इथे दिसतोय. तर या स्टॉक्समध्ये हे तुम्ही नजर ठेवू शकताय. एकदा जर या स्टॉक्सने येणाऱ्या आठवड्यामध्ये येणाऱ्या किंवा काही दिवसामध्ये जर याने 1299 म्हणजे 1300ची लेवल जर ऑलरेडी याने ब्रेक केली आणि इथून जर याने वरच्या डायरेक्शनला मुवमेंट करायला सुरुवात केली तर साधारण 1420 1440 पर्यंतचा म्हणजे साधारण 9 ते 10% ची मुवमेंट जी आहे ती तुम्हाला या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते. तर हा स्टॉक्स पण तुम्ही तुमच्या FNO सेगमेंटसाठी तुमच्या रडारवर ठेवू शकताय. आता पुढचा स्टॉक आहे अदानी एंटरटेनमेंट, सॉरी अदानी एंटरप्राइजेस. तर अदानी एंटरप्राइजेसमध्ये जर तुम्ही इथे पाहिलं तर हे बघा ह्या स्टॉक्सनं इथे सपोर्ट घेतलाय, इथे सपोर्ट घेतलाय आणि इथून हा वरच्या डायरेक्शनला गेला होता, परत हा इथून खाली आलाय आणि आता हा हळूहळू हायर हायचं फॉर्मेशन जे आहे ते आपल्याला इथे बनवताना दिसतोय. आणि इथून आता याने हे बघा इथे एक हायर हाय बनवला, परत याला खाली रिटेस्ट केला आणि आता परत याने हे जे हायर हायचं फॉर्मेशन आहे म्हणजे जे फॉर्मेशन आपल्याला भारत फोर्जमध्ये बघायला मिळालं होतं तेच आपल्याला ह्या स्टॉक्समध्ये जे आहे बघायला मिळतंय. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर याचा हाय जो आहे प्रिव्हियस हाय याने हा ब्रेक केलाय किंवा त्याच्या एक्झॅक्टली कॉस्ट इव्हनला तो आलाय. जर इथून याने ही लेवल ब्रेक केली तर आपल्याला पुढच्या डायरेक्शन म्हणजे याचा जो वरचा टार्गेट आहे तो जवळजवळ 4096 म्हणजे जवळजवळ 4100 पर्यंतचा याचा टार्गेट आपल्याला बघायला मिळतोय. पण हा एका दिवसात येणार नाही किंवा एका आठवड्यात येणार नाही, याला बराच वेळ लागू शकतोय. पण जर तुम्ही यामध्ये फ्युचरमध्ये जर तुम्ही याच्यामध्ये ट्रेड करायचं हे करत असाल तर त्यामध्ये तुम्ही एका आठवड्यासाठी किंवा 2-3 दिवसासाठी तुम्ही यामध्ये काही दिवस पोझिशन जी आहे ती बनवून घेऊ शकताय. तुम्ही कॉल किंवा कॉल ऑप्शन कॉल साईडला तुम्ही यामध्ये ट्रेड करू शकताय किंवा जर तुम्हाला तुमच्याकडे कॅपिटल चांगली असेल तर तुम्ही ॲज अ स्विंग ट्रेडिंग म्हणून पण हे स्टॉक्स जे आहेत ते तुम्ही कन्सिडर करू शकताय.
पुढचा जो स्टॉक आहे तो आहे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस. तर ह्या स्टॉक्समध्ये जर तुम्ही पाहिलं तर याने एक्झॅक्टली हे बघा, इथे तुम्हाला एक कप अँड होल्डर पॅटर्न जे आहे ते बघायला मिळतंय आणि त्या एक्झॅक्टली त्या पॅटर्नचा ब्रेकआउट जो आहे तो तुम्हाला इथे झालेला दिसतोय. इथे हे बघा, हा तुमचा होल्डर आहे हे आणि हे तुमचं कप आहे. सो इथे एक्झॅक्टली तुमचं हे कप अँड होल्डर पॅटर्नचं ब्रेकआउट जे आहे ते बघायला मिळतंय. लॉंग टर्मसाठी याचा जर तुम्ही हे पाहिलं तर याची जेवढी हाईट असते तेवढे हाईट आपण वरच्या डायरेक्शनला कॅल्क्युलेट करतो. तर हा तुमचा लॉंग टर्मचा व्ह्यू झाला TCS मध्ये. बट जर तुम्हाला शॉर्ट टर्मसाठी जर तुम्हाला हे करायचं असेल तर यामध्ये तुम्ही पुढच्या आठवड्यावर तुम्ही या स्टॉक्सवर फोकस करू शकता आणि यामध्ये जर मोमेंटम जर तुम्हाला चांगला बघायला मिळाला तर तुम्ही यामध्ये फ्युचरची पोझिशन सुद्धा तुम्ही यामध्ये घेऊ शकताय. आता पुढचा जो स्टॉक आहे तो आहे नोकरी म्हणजे इन्फो एज लिमिटेड आहे. तर ह्या स्टॉक्समध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, ह्या स्टॉक्सने पण एक्झॅक्टली तुम्हाला 1, 2, 3, इथे 4 आणि इथे पाचव्यांदा तुम्हाला इथे रेजिस्टन्स घेताना दिसतोय आणि एक्झॅक्टली आता हा रेजिस्टन्सच्या ब्रेकआउट लेवलला दिसतोय. परत सर्वात महत्त्वाची गोष्ट ह्या स्टॉक्समध्ये म्हणजे हे जे स्टॉक्स मी तुम्हाला सजेस्ट करतोय या स्टॉक्समध्ये व्हॉल्यूम जो आहे तो आपल्याला डे बाय डे जो आहे तो इन्क्रीज होताना दिसतोय. म्हणजे व्हॉल्यूमचे जे स्पाईक आहेत ते हळूहळू तुम्हाला स्लो अँड स्टेडी वाढताना दिसत आहेत. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, हा एक्झॅक्टली इथे तुम्हाला ब्रेकआउट लेवलला आलेला दिसतोय 5492, म्हणजे साधारण तुमची 5500ची लेवल जी आहे ही याची एक मेक ऑर ब्रेकची लेवल आहे. आणि इथून जर तुम्हाला याने ब्रेकआउट दिला तर मग पुढचा जो टार्गेट आहे तो जवळजवळ 6500च्या जवळपास तुम्हाला इथे हा टार्गेट बघायला मिळू शकतो. पण तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये सुद्धा यावर लक्ष देऊ शकता आणि जर तुम्ही याला फ्युचर अँड ऑप्शनसाठी पण कन्सिडर करू शकताय, तुमचा लॉंग टर्मच्या व्ह्यूसाठी पण तुम्ही याला बघू शकताय. पुढचा स्टॉक आहे कोल इंडिया. कोल इंडियामध्ये जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी पण तुम्हाला एक मोठा राउंडिंग बॉटम पॅटर्न जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. आणि या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, हा जो राउंडिंग बॉटम पॅटर्न आहे याचा ब्रेकआउट झालेला आहे. जर हा इथून खाली रिटेस्टला आला आणि परत एकदा वर गेला तर मग तुम्ही यामध्ये लॉंग टर्मची पोझिशन बनवू शकता. पण आता सध्यासाठी तरी मी फक्त FNO साठी हे स्टॉक्स फाइंड आउट केलेत. तर यामध्ये पण तुम्ही एक कॉल साईडची पोझिशन बनवू शकता. पण हा यामध्ये कसं आहे की तुम्ही आधी सेक्टरचं हे जेवढे स्टॉक्स मी तुम्हाला सजेस्ट केले आहेत या स्टॉक्समध्ये तुम्ही आधी सेक्टरचं पण अनालाइज करा, सेक्टरचा इंडेक्स कसा आहे, म्हणजे जसं की TCS मध्ये ब्रेकआउट झाला आहे पण निफ्टी IT जो आहे तो ब्रेकआउट पोझिशनला आहे की नाही, त्याचा स्टडी करा आणि त्यानंतर तुम्ही यामध्ये तुमच्या पोझिशन जे आहे ते तुम्ही घेऊ शकता किंवा त्या तुमचा स्वतःचा स्टडी जो आहे तो त्यामध्ये इन्क्लूड करा. याच्यामध्ये मी साधारण तुम्हाला एक 7 ते 8 स्टॉक जे आहेत ते सजेस्ट केले जे ऑलमोस्ट ब्रेकआउट लेवलला आले आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्ही याच्यामध्ये एक फ्युचरची पोझिशन बनवू शकता. जसं मी तुम्हाला मागचं एक एक्झाम्पल दाखवतो. हे बघा, इथे जर तुम्ही पाहिलं तर मागच्या आठवड्यामध्ये एक्झॅक्टली या ब्रेकआउट पोझिशनला SBI आला होता. स्टेट बँक ऑफ इंडिया जो आहे तो एक्झॅक्टली सेम पोझिशनला इथे ब्रेकआउट लेवलला आला होता आणि त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर साधारण 9.5 ते 10%चे मुवमेंट जी आहे ती स्टेट बँकेमध्ये झालेली आहे आणि हा सुद्धा फ्युचर अँड ऑप्शनसाठीच स्टॉक जो होता तो मी ट्रेड केला होता. आणि एक्झॅक्टली तुम्ही जर पाहिलं तर हे बघा, इथे एक्झॅक्टली तुम्हाला या ब्रेकआउट नंतर साधारण 9.5 ते 10%ची मुवमेंट ती जी आहे ती एका आठवड्यात तुम्हाला या स्टॉक्समध्ये बघायला मिळाली. तर सेम याच पद्धतीने मी तुम्हाला हे स्टॉक जे आहेत ते सजेस्ट केलेत की ज्यामध्ये ऑलमोस्ट एका ब्रेकआउट लेवलला आले आणि त्यामध्ये व्हॉल्यूम पण बऱ्यापैकी आहे. तुम्ही त्याच्यामध्ये फ्युचर अँड ऑप्शन्समध्ये पण ट्रेड करू शकताय किंवा जर तुम्हाला लॉंग टर्मसाठी किंवा स्विंग ट्रेडिंगसाठी जर तुम्हाला घ्यायचे असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ते स्टॉक जे आहे ते कन्सिडर करू शकता किंवा तुम्ही ट्रेड करू शकता. पण हा, स्वतःचा अनालिसिस करा, स्वतःचा स्टडी करा, तुम्ही इंडेक्स बघा, त्याचा पर्टिक्युलर स्टॉक्स ज्या सेक्टरशी रिलेट करतो तो सेक्टर कशा पद्धतीने मूव्ह करतोय ते बघा आणि मग तुम्ही तुमची डिसिजन घ्या, तुमचं फायनान्शियल मॅनेज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.